हम्म. असं आहे तो माणूस चांगला होता पण तो सुरुवातले ब- त्याचे व्हिडिओ जे जुने आहेत का नाही, चांगला होता.
हा.
लोकांनी मॅट करून टाकला तो.
या खंडाळ्याचा.
हम्म.
हो.
मस्त बोले पहिले.
हो.
पण राजे तो मोठ्या मोठ्या हा, असं काही असं.
ते पोट भरे होते सोबत आहे ते. ते पोट भरे होते. तो बोलते की तो पगार, पैसा, बॅनर, ते पोट भरे होते.
हम्म हम्म. अहो हा, ते कसा खतरनाक तो.
हो. हो, ते मजा पाहिले जाऊ आपण. हा, मला तिकून या लागत ते.
मला त्याला पाहिलं ना हसाची राजे.
हा.
तुम्ही पाहायचा, तुम्ही हसू नका त्याच्यासमोर.
पण खूपच मजा येते तिथं. पण मी काय राहिलो इथं, मला लवकर पळायला लागत इकडे म्हणते म्हणा.
नाही, त्याच्या पहिलेच होऊ ना आपण गेले तुम्ही तर त्याची एकदम भेट.
तुझे फोन मध्ये हातात येत तिथं.
मी तर मी तर पळीन बाहेर, मी नाही थांबत तिथं.
मी हात हात का.
मी नाही थांबत, तुम्ही नका हात जाते, नाही तर त्यालाच बेकार लागत जरा.
त्याला काळी उचला नाही.
हो म्हणा, मला हसायला आले का रे म्हणून इथं.
हो, तसंच होईल.
हा? राजू, मला सांगा, त्याचं किती मोठं स्वप्न आहे काय? हम्म.